फ्रेंड्स, आपलं शोभा's किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज बनवते आपण खोबरं. खोबऱ्याचा किस करून साठवणीसाठी वर्षभर कसा साठवता येईल ते तयार करणार आहे. तर त्यासाठी आपल्याला ही बटाट्याची किसणी यांनी खोबरं किसून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे खोबरं बघा आपण किसून घेऊया. हे खोबरं असं बटाट्याची किसणी मोठ्या मोठ्या किसणीने किसून घ्यायचं. हे असं हे असं आपण सगळं खोबरं बटाट्याच्या किसणीने किसून घेऊ. हे पहा आपलं खोबरं आता हे किसून तयार आहे. हे एवढं मी किसून घेते आणि नंतर आपण याला काय करायचं, मोठ्या चाळणीने चाळून घ्यायचं. हे पहा आता हे खोबरं आहे ना, चाळल्यानंतर ही अशी खोबरं मी साईडला ठेवते. हे बघा, ही अशी चाळण आहे, ही मोठ्या होलची चाळण आहे. तर यांनी खोबरं चाळून घ्यायची, ही गहू चाळायची चाळण आहे. त्याने खोबरं चाळून घेतल्यावर काय होतं, तर त्याच्यामुळं काय होतं, ते खोबरं चाळून घेतल्यामुळं हे असा चुरा निघतो, हे बारीक निघतो. कारण हे जर आपण याच्यात ठेवलं तर खोबरं भाजताना काय होणार, टिप सांगते तुम्हाला. खोबरं भाजताना हे पटकन जळलं आणि हे पटकन जळालं तर हे खोबरं पण नंतर त्याच्या पाठोपाठ हे खोबरंसुद्धा आपलं जळणार. त्यामुळं चाळून हे बाजूला ठेवायचं आणि सेपरेट भाजायचं हे एवढं. तर आता चला आपण खोबरं भाजू. आता कढई तापलेली आहे. आता हे खोबरं आपण याच्यात टाकून घेऊ आणि भाजून घेऊ. हे पहा आता आपण हे खोबरं भाजताना आपण पूर्ण काळजी घ्यायची, पूर्ण मंद गॅसवरती हे खोबरं आपण भाजून घ्यायचंय. हे पहा आता हात बंद न ठेवता, तेलाचा एकही थेंबाचा वापर न करता आपण हे खोबरं पूर्ण मंद गॅसवर गुलाबी होईपर्यंत भाजायचे. भाजताना काळजी घ्या, खोबरं सारखं हलवत राहायचं आणि पूर्ण मंद गॅसवरच भाजायचं. तर हे खोबरं आपलं वर्षभर टिकतं आणि एकदा वेळ काढला खोबरं आपल्याला पाहिजे तेवढं चार दो चार तीन चार किलो काय लागते तेवढं भाजलं तर आपल्याला खोबरं चार पाच महिने बघायला नाही लागत. मी आता हे तीन खोबरं आहे ना, हे घेतलेलं आहे ना, तर हे मी खोबरं आता थोडं थोडं करून असंच आहे ना भाजून ठेवते. मी कमीत कमी चार ते पाच महिन्याचं खोबरं भाजून ठेवते. माझ्याकडं पहिलं सोलर होतं, सौर ऊर्जा होतं, सॉरी सौर ऊर्जा असल्यामुळं मी त्याच्यात भाजायची. पण आता हे मी दुसरीकडे राहायला आले त्यामुळं काय मला सौर ऊर्जेचा इथं वापर करता नाही येत. नाहीतर मी सौर ऊर्जावरती शेंगदाणे भाजायची, खोबरं भाजायचे, रवा भाजायचे, कितीतरी काम माझं सौर ऊर्जावरती पहिलं व्हायचं. तर आता हे पहा, आता हे खोबरं मी मंद गॅसवरती असंच भाजून घेणार आहे. हे पहा आता थोडा थोडा कसा कलर चेंज होत चाललाय, कारण आपण पूर्ण मंद गॅसवर भाजतोय. हे पाहिलं, हळूहळू कलर चेंज होतोय.
हे आता आपलं सगळं खोबरं छान असं खमंग भाजले. आता आपण वतून घेऊया आणि असं सगळं खोबरं भाजून घेऊ. हे पहा, आता आपलं खोबरं भाजून तयार आहे. तर हे थंड झाले, आता पूर्ण थंड झाले. आता मी याचं पॅकिंग करू आपण. तर हे आपण खोबरं भरू बॅगमध्ये. हे पहा, मी आता थोडंसं असं खोबरं भरून घेते याच्यामध्ये, पिशव्यांमध्ये. आणि खोबऱ्याचं आपण वजन करून ठेवू, किती भरते ते पाहू. हे पहा, आता आपल्याला किती कमी पडते खोबरं. हे असं आपण खोबरं वजन करून घेऊ. हे पहा, आता हे मी एक पिशवी एकशे सत्तर ग्रॅमची तयार केली. असंच आपण सगळं खोबरं भरून घेऊ. सगळे पिशवी आपण वजन करून करून याच्यात पॅकिंग वजन करून ठेवू आणि सगळे आपण पॅकिंग करून घेऊ पिशव्या. हे पहा, आता आपण सगळं खोबरं हे पॅकिंग करून घेऊ. हे प आता आपण हे सगळं दिव्यावरती खोबरं पॅकिंग करून घेऊ आपण आता. हे असं पॅकिंग खोबरं करून ठेवायचं आपण. सर्व बॅगा पॅक करून घेऊ. हे पहा, आता आपण दिवा काढून घेऊ बाजूला. आता आपल्या हे पहा पॅकिंग, हे असं पॅकिंग करायचं आणि डब्यामध्ये आपण भरून ठेवायचं. हे पहा, आणि हे हे आता वर्षभर टिकतं, खराब होत नाही आहे. आणि आपलं कसं घाईच्या कामाला पटकन घ्यायला पडतं आणि सर्विसवाले जर असेल तर त्यांना बरंच ऐन वेळेला पटकन ते खोबरं भाजलेलं भाजीला वापरू शकतात. आणि पहा आता आपलं खोबरं मी डब्यात भरून ठेवते. आता आपल्याला चार पाच महिन्याची काळजी गेली. खोबरं पॅकिंग करून असं ठेवीत जा सर्वांनी, ऐन वेळेला कामा पडतं. काही मासवडी करायची झालं तरी भाजलेलं खोबरं असतं, ऐन वेळेला भाजायला नाही लागत, मासवडीला तर वेळ लागतो. तर त्यामुळं कशी वाटली माझी ही रेसिपी तुम्ही सांगा मला. आणि एक तुम्ही व्हिडिओ पाहता, सबस्क्राईब नाही करत, आणि माझे दोन टक्के फक्त सबस्क्राईब दोन टक्क्यांनीच फक्त करतात लोक, दोन टक्के, बाकीचे लोक करत नाही. काय प्रॉब्लेम नाही कोणाला किंवा त्याला पैसे वगैरे पडत नाही. त्यामुळं क सगळ्यांनी माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि लिंक पाठवायला विसरू नका. Bye, thank you.